हगवणे यांच्या पतीला राष्ट्रवादीतून निलंबित केले आहे कोणतीही तक्रार दाखल नसताना सुमोटो आम्हीच एकोणीस मे रोजी या प्रकरणी पोलिसांना कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत वैष्णवीचे सासरे पक्षाचे पदाधिकारी नाहीत गुन्हेगारांना आम्ही पाठीशी घालणार नाही राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालिताई चाकणकर यांची माहिती पुण्यातील वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू दुर्दैवी असून याबाबत आमच्याकडे कोणतीही तक्रार नसताना स्वतः दखल घेऊन या प्रकरणी आम्ही कारवाई करण्याचे निर्देश पोलिसांना दिले आहेत वैष्णवी हगवणे यांचे सासरे पक्षाचे पदाधिकारी नाहीत वैष्णवी यांचे पती आमच्या पक्षाचे सदस्य होते मात्र त्यांना आम्ही निलंबित केले आहे या प्रकरणी आम्ही एकोणीस मे रोजी तक्रार दाखल केली असून आयोगाचे का काम आम्ही प्रामाणिकपणे करत आहोत राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हिने सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वतःच्या कुटुंबातील काही लोकांविरोधात आमच्याकडे तक्रार केली होती त्या तक्रारीची दखल घेतली कारवाई करण्याची सूचना देखील आम्ही पोलिसांना दिली होती गुन्हेगारांना आम्ही पाठीशी घालणार नाही गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो त्यामुळे याबाबत कोणी टीका केली तर त्याकडे आम्ही लक्ष देत नाही जे लोक टीका करतात त्यांच्या कार्यालयातील महिलेला न्याय मिळत नाही असा उपरोधी टोला लगावत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली यांनी रोहिणी खडसे यांना जोरदार दिले आहे राज्य महिला आयोगाने वैष्णवी हगवणे यांच्या प्रकरणामध्ये सुमोटो दाखल केला एकोणीस तारखेला आता माझ्याकडे या संदर्भात कोणतीही तक्रार दाखल झालेली नाही पण थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला आवर्जून सांगावी वाटेल याच्यामध्ये राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी आमच्या राज्य महिला आयोगाला सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी एक तक्रार केली होती पण ही तक्रार त्यांची स्वतःच्या भावाच्या विरोधात होती आणि कुटुंबाच्या विरोधात होती का तर लग्नासाठी दबाव आणतात म्हणून शेवटी हा कुटुंबातला विषय होता सात अकरा दोन हजार चोवीसला राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही तक्रार कोर्ट पोलीस स्टेशनला पाठवण्यात आली आणि पोलिसांना सूचना दिल्या की या कुटुंबामध्ये जो काही वाद असेल तो एकत्रित्या सामोपचाराने मिटावा शेवटी कुठलीही घटना असेल कुटुंबातला विषय असेल तर आपण समुपदेशन करतो आणि या समुपदेशन माध्य माध्यमातून कुटुंब एकत्र राहील यासाठी प्रयत्न करत असतो त्यावेळेस पोलिसांनी देखील दो कुटुंबांना एकत्र बोलवलं त्यांचं काउन्सिलिंग केलं आणि त्यानंतर तो वाद मिटला होता त्यानंतर आमच्याकडं कोणतीही तक्रार दाखल नव्हती पण ही घटना समजताच मी स्वतः यामध्ये सुमोटो दाखल केला आहे एकोणीस तारखेला सुमोटो दाखल केल्यानंतर बावधन पोलीस स्टेशनला या घटनेचे आयो आहेत ए पी आय डोंगरे आणि पहिल्या दिवसापासून मी यांच्या संपर्कात आहे याच्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत पाच आरोपीपैकी दोन आरोपी फरार आहेत तीन आरोपी अटकेत तर त्यामध्ये सासू नवरा आणि ननन हे अटकेमध्ये आहेत दीर आणि सासरे हे फरार आहेत या संदर्भात फरार आरोपींचा तपास करण्यासाठी तुमच्या माहितीसाठी मला खरं आवर्जून सांगायचं आहे बऱ्याच वेळा चुकीच्या बातम्या ह्या प्रसारमाध्यमातून बाहेर जातात या आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांची टीम आहे क्राईमची टीम आहे सायबरची आहे प्लस कालपासून अँटीगुंडा टीमसुद्धा यांच्यामध्ये सहभागी झाली की जी कुठे असेल तिथं त्यांचा तपास करावा यामध्ये कालच्या माझं आयुषी बोलणं झाल्यानंतर कालच्या त्यांच्या या माहितीनुसार कुठेतरी त्यांना मिळाले की एका मुळशीच्या रिसॉर्टमध्ये कुठेतरी ते असण्याची शक्यता आहे पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन तपास केला पण ते कुठेही सापडले नाही पण गेल्या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून काम करत असताना गुन्हेगार कोणत्या पक्षाचा आहे जातीचा आहे धर्माचा आहे अजून कधीच पाहिलेलं नाही गुन्हेगार हा गुन्हेगार असतो ते विकृतीच्या विरोधात आपण लढत असतो आणि म्हणून आता साहेबांनी देखील सांगितलं राजेंद्र हगवणे आमच्या पक्षाचे पदाधिकारी नव्हते त्यांचा मुलगा हा आमच्या संघटनेत काम करत होता त्याची सुद्धा हकलपट्टी करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे कोणत्याही गुन्हेगारी व्यक्तीला आम्ही पाठीशी कधीच घालत नाही शेवटी न्याय देण्याची भूमिका ही सुरुवातीपासून राहिलेली आहे आणि यामध्ये न्याय मिळेपर्यंत आम्ही पाठपुरावा करत राहू त्याच्यामुळे अशा काही चुकीच्या बातम्या प्रसार माध्यमांमधून प्रसारमाध्यमातून कारण जो जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे तो जर आपण पाहिला आपल्याला तो अधिकार आहे पण ज्या काही पद्धतीने त्या महिलेचा हाल हाल झालेला आहे त्याच्या अंगावरती ओळ आहे त्यानुसार कुठल्या माध्यमात यामध्ये एक गोष्ट अशी, अशी होती की आरोपीला पाचिशी घातलं जाते अशी होती किंवा आदरणीय अर्जितदा लग्नात गेले शेवटी लग्न सोहळा हे आमंत्रण सगळ्यांना असतं नेते म्हणून कार्यकर्त्यांच्या कुणा कुणाच्याही लग्नात सोडवलं तर दिवसभरात आम्ही अनेक ठिकाणी जात असतो त्याच्यामुळं पुढे काय होणार आहे हे आपल्याला माहित नसतं मग ते